टप्पावाढ संदर्भात शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, शिक्षकांकडून, शिक्षक समन्वय संघातील शिक्षकांकडून आवाहन करण्यात येत आहे, हक्काच्या पगारासाठी मुंबई गाठा. टप्पावाढ संदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. हे हुंकार आंदोलन सुरू आहे आणि या संदर्भात आणखी कोल्हापूर या ठिकाणी देखील आंदोलन सुरू आहे. मात्र हे होत असतानाच आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर या सर्वांचीच भेट जी आहे ती वेगवेगळ्या शिक्षकांकडून, शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, आजी माजी भावी शिक्षक आमदारांनी घेतलेली आहे. या सर्वांनाच या सर्व जे मंत्री महोदय आहे यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे की येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. स्वतः मुख्यमंत्री यांनी हे आदेश जे संबंधित अधिकारी आहे मंत्रालयातील यांना देखील दिलेले आहे आणि याचे सुतोवाच शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनीच नुकतीच काल जी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात जो भव्य दिव्य असं बैठक त्या ठिकाणी झालेली होती, या बैठकीमध्ये सुद्धा शालेय शिक्षण मंत्र्यांनी या संदर्भातील सुतोवाच दिलेले होते आणि त्यामुळंच विविध शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून शिक्षकांना आवाहन करण्यात आलेलं आहे की या आधीचा इतिहास जर बघितला तर दगाफटका हा बऱ्याच वेळेस झालेला आहे. असंख्य वेळेस देऊन सुद्धा त्यामध्ये काही दगाफटका हा शिक्षकांनी अनुभवलेला आहे. 22 ते 24 वर्षाचा हा शिक्षकांचा संघर्ष आहे आणि या संघर्षामध्ये असंख्य सरकार आले आणि गेले सुद्धा, परंतु आता यामध्ये काही दगाफटका होऊ नये याकरिता शिक्षकांनी बुधवार, गुरुवार, शुक्रवार आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आपली संख्या जास्तीत जास्त आपल्यासोबत शिक्षक असावेत आणि यामध्ये काही दगाफटका होऊ नये, त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षकांनी उपस्थित राहावं. 18, 19, 20 तारखेचं आव्हान त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील आता बुकिंग सुरू झालेलं आहे. शिक्षकांचे ट्रेननी, बसनी ज्या ज्या पद्धतीने शक्य आहे अशा पद्धतीने मुंबई गाठण्याची तयारी वेगवेगळ्या शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, शिक्षक समन्वयकांकडून, शिक्षकांकडून सुरू झालेली आहे. निश्चितच <clears throat> 18, 19, 20 या दिवशी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी एक भव्य दिव्य अशी संख्या शिक्षकांची ना भूतो ना भविष्यती अशी शिक्षक संख्या पाहायला मिळू शकते. त्या दृष्टीने हालचाली सध्या सुरू झालेल्या आहे. आव्हान शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येत आहे.
हक्काच्या पगारासाठी मुंबई गाठा, आपल्या कुटुंबियांकरिता मुंबई गाठा असं देखील आवाहन आता करण्यात आलेलं आहे. दगाफटका होऊ नये, शिक्षण मंत्र्यांच्या पाठिंब्यासाठी त्या ठिकाणी मुंबई गाठा. शालेय शिक्षण मंत्र्यांकडून सातत्याने या शासन निर्णयासाठी आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढे हा निर्णय येण्याकरिता पाठपुरावा सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे. <clears throat> उपमुख्यमंत्री महोदयांनी देखील या संदर्भातील सर्व माहिती दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच सर्व शिक्षकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आता येत्या काळामध्ये 18 सप्टेंबर 2024 रोजी जर मंत्रिमंडळ बैठक झाली तर त्यामध्ये शिक्षकांचा विषय येणार का, आला तर त्यामध्ये कशा पद्धतीने मंजुरी मिळते, मंजुरी मिळाल्यानंतर त्याचा शासन निर्णय किती दिवसात निर्गमित होतोय, शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर शासन निर्णयामध्ये काय असणार आहे, शासन निर्णय मिळाल्यानंतर त्याची तरतूद याची देखील सर्व सविस्तर माहिती येत्या काळामध्ये सर्व प्रश्न हे लवकरात लवकर सुटणं गरजेचं आहे. कारण आचारसंहिता कधीही लागू शकते आणि आचारसंहिता जर लागली तर त्यामध्ये शिक्षकांना पुन्हा 2 ते 3 वर्ष अनुदानाचा टप्पा मिळेल की नाही यावरती शंका उपस्थित होत असते आणि त्यामुळं सर्व शिक्षकांनी 18, 19, 20 सप्टेंबर रोजी आझाद मैदान या ठिकाणी आपण स्वतः उपस्थित राहावा असं आवाहन आता सर्व शिक्षकांकडून आणि हालचालीसुद्धा आता शिक्षकांच्या मुंबईकरता जाण्यासाठी सुरू झाल्याचं पाहायला चित्र महाराष्ट्रामध्ये मिळत आहे.